Hello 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 hello. Aryan Sunil Tankar, Aryan Sunil Tankar या माऊलीकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद. तर आमचं कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबई या मंडळाचे, कोकण धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय हरिश्चंद्र खरात माऊली यांच्याकडून 250 रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद माऊली. तर ह्यांचं काय बोलाय काय नाही ना, करणार काय? बरं लांबोरे बुवा नाही नाही म्हणून बारीक बारीक बात दाखवतो, त्या आतल्या आतल्या लोकांना कळतं, तसं या बुवांना पण कळतं. मग आता जातात लांबोरे बुवाची कॉपी करायला. मी एक आपला जोक सांगितला, फरमाईश आली, तर ह्यानी पण जोक सांगितला. म्हणतात आमची खालची सुतारवाडी आहे, तर आईला सांगितलं मग आता बैल आणला तर बैल बसला आणि मग म्हणतो खालचा नाही काम करत वरचा काम करतो. हा काय जोक आहे? हा जोक आहे? बुवा खुलं रे खुलं श्याम खुलं, असं नाही. अहो ऍक्च्युली या सत्यात असं जोक बिक सांगायचं नसता, पण आता लोक म्हणतात लांबोरे बुवा जोक सांग जोक सांग जोक सांगतो. आता कसा काल्पनिक होता जोक. तर एकदा मी आणि संदीप बुवा ऐका तरी गंमत वय का माझा, आणि भेटलं मला, मी लांजात येत होतो आणि खेडातच भेटलं एसटीत माझ्या बाजूला, आणि लागलं लाल करायला. जसं टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली. म्हणतो म्हटलं बुवा गावात का गेलेलं नाही, म्हणतो वांग्याची शेती केली. मग आता म्हटलं पाणी कोण घालणार, तर मी नल योजना केलेली आहे, वांग्याची शेती केली. पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं, एवढं मोठं वांग आलं. आईला म्हटलं ह्या कुठली गोष्ट एवढा मोठा वांगा.
आहे तरी कसला वांग. तर म्हणतात लांबोरे बाबा मग तुम्ही कुठे गेलं? मी म्हटलं गावाला एक कंपनी टाकले भांड्यांची, आणि म्हटलं मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप बनवला, एवढा मोठा टोप, मोठा जर्मनचा. म्हणतात बुवा एवढा मोठा टोप कशा? म्हटलं तुझं वांग शिजवायला. ह्या ऐका म्हटलं बैल कुठं घालता आणि खालचा कुठं नाही ह्या कुठं. तर काय म्हणलं, आम्ही खेडवालं. अरे खेडवालं म्हणजे रसिक खेडवालं, माझे आयोजक खेडवालं. आणि खेड काय, आमच्या ह्या ज्याप्रमाणे 9 या नभांगणामध्ये 9 ग्रह आहेत, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 ग्रह आहेत, नवासारखे तालुके आहेत. आणि त्याच्यातला माझा खेड आहे. खेड क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचा तालुका सुरू होतात. आणि त्याच्यातला टोकाचा राजापूरच्या आधी माझा लांजा. आणि ह्यांचं काय म्हणतात यमक काय बघा, तुम्ही म्हणतात लांजेवाले लांजेवाले, यमक बरोबर आहे. आम्ही लांजेवाले आणि हे गांजेवाले. गांजा लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आमची शाखा कुठं नाही, संदीप मोरे गांजा कंपनी, आमच्या इथे सब कुछ मिलेगा. झाल्या तिन्ही सांजा मोरे बुवाकडे मिळणार गांजा, असा आहे सगळं. असले यमक नका लावो. आमच्या लांजाचा मालक धनी चव्हाटा धनी केदारली तुमच्या पाया पडतो. असलं काय करू नका माझी बायकी. आलं पैसा आलं नंतर आलं. अरे पैसा आला पैसाच म्हणणार ना. एक गाणं घेतो हा. कधी सुटल सारा गिराणा म्हणतात, एक शब्द म्हणतात, कुठला शब्द बोलले माहितीये? बोलण्याच्या बोलण्याचे काय, सर नाही म्हणता माझ्या नकास. हे म्हणलं सर नाही माझ्या नखास, म्हणजे त्यांचंच नख, त्यांचंच पाय आणि त्यांचाच सर. तुमची नखाची सर तुमचीच तुम्हाला नाही गोवा. आणि म्हणता मी गाणे लिहितो, येडर येड फुलं शाप फुलं शिब्यानो गाणे लिहायला शिकवा. तर काय म्हणतोय, तर म्हणतात विकास म्हणतात भकास झाला. खराय, जर विकास नसेल तर सगळं भकास होणार. कसं हा विकास कसा उलटा अँगल फिरला बघा. हा कधी सुटल सारा गिराणा, दादा जाईत येतो पराण. अरे सनगरवाडीत गेलो, सिंगल असा एक बाजू म्हणजे पूर्ण जर गाडी आली की कोपऱ्यात कोपऱ्यात गाडी नाही लागली, अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही, विकास नाही. आमच्या आमदारांनी आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, आमच्या तांड्या वस्तीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हे मोरे बाय, हा कधी सुटल सारा गिराण, दादा जाईत येतो पराण. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझा मरण. नसल वाट्याला तुझ्या विकासात बुवा होईल तुझा मरण.
तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण, वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
नसल कधी सुटल सारंगी रान, कधी सुटल सारंगी रान, दादा जाईन येतो परान. कधी सुटल सारंगी रान, दादा जाईन येतो परान.
वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण. वाट्याला तुझ्या विकास बुवा होईल तुझं मरण.
अशी सगळी गंमत, दुसरं काय नाही बोललं. तर म्हणतात आता बोलतात माहिती, बोलताना थोडस चूक होते, इकडे होते, बरं त्यांना सांगितलं एवढे वर्ष बाहेर करतोय, जरा आलं तोंडात जोशी. आमच्याकडे संजय जोशी बुवा आहे, त्यांच्याकडे संदीप मोरे, संदीप जोशी, असं जरा आलं तर व्हायचं एवढं लगेच तुम्ही मला म्हणतात पाणी पितात, पाणी पितात सारखे ताण लागते. अरे पाणीच आहे, पांढरी पांढरी बाटली, त्याच्यात सगळं पांढरंच आहे की नाही हो? पांढरंच आहे. तुम्ही कुठलं पाणी पिता माहिती नाही, पण बुवा आज आवाज म्हणून तुमचा वर जाऊन त्या काटलं, त्या काटलं की नाही? त्या आता ऐकत नाही तर हाय कुठेतरी मला माहिती आहे, पण शाप त्या काटलं आणि मग त्याच्यासाठी पाणी पियायचं असतं बुवा. व्हायचं मी पाणी प्यायलो, दुसरं काय नाही प्यायलो, तुमची शपथ. तर अजून एक गंमत घेतो हा. ही टोपी घातलेली आहे ना, सांगतात आता शानपण मोठा मोठा, म्हणतात माझ्या देवीची टोपी आहे, आदिमाची टोपी. याच्या आधी तुम्हाला देवी नव्हती, शाप कॅश गेले वैल तेव्हा आता टोप्या घातला नाही. आधी सांगितलं यांना, बारीक मी सांगायचो संदीप बुवा टोपी असावी तर ना, आम्ही शक्तीवाले टोपी कशी, आता सगळं कॅश गेलं, या लाईटीचा मागणार डबल डिपर करणार काय म्हणून ती टोपी. नाही तर आमच्या राजू दादा ह्या चमचमत्या बॉलची गरज नाही, इकडून तिकडून इकडं लावली, त्याच्यामुळे टोपी आहे ती. गाणं बघा किती गमतीशीर आहे, त्यांनी पण बारीक गमतीशीर घेतलेली आहे बघा. नका नका. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय मध्ये टाकी पितो मी मोप, काढून पांढरी आणले कंट्री आणि पावशेरच्या पोटल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, अरे मेलो रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. या गाणं आहे ती चाल आहे, चाल वेगळी आहे ती. तर घेताना निर्णय फसली सबाई, घेताना निर्णय फसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर.
कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून टाकल्यावर.
तर काय नाही, मंथरा दासीने म्हणजे कैकेयीने ते दोन वर मागून घेतले होते, तर ते अडकल्यावरती तिथे किती गोष्टी झाली होती ती, नाही तर तुम्ही माणसाला टाकल्यावर. तर भगवान असं मी कधीच बोलणार नाही, ते माझे चांगले मित्र आहेत. तर दोन फरमाईश आहे, त्या फरमाईश घेऊया. पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस, मुंबई गोवा हायवेवरती आहे. अरे पडले तर खड्डे दुनिया भरचे, टायर अख्खा फस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायाचं सांगा कस, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायाचं सांगा कस.
मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
कोणी देईना दादा कुणीच इकडं लक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष, काय कामाचे सांगा इथले राजकीय पक्ष.
पुढारी मंत्री फुकटची जंत्री घेतात करून हस, पुढारी मंत्री फुकटची जंत्री घेतात करून हस. अरे
मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरण जायचं सांगा कसं.
या ठिकाणी पहिल्या बारीला कैलासवासी भावेश शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर अशी काही मंडळी आपली सोडून जाते, त्याचा त्रास होतो. तर ह्या भावेश शिंदे कैलासवासी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द. जवळ मायेन ओढूनी मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेन ओढूनी मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी, का भावेश
दादा गेला सोडून, का भावेश दादा गेला सोडून,
जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, जवळ मायेना ओढूनी मित्र परिवार जोडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, आई बाबा भावा थकले रडूनी, का भावेश दादा गेला सोडूनी,
का भावेश दादा गेला सोडून, का भावेश दादा गेला सोडून.
जिथे कुठे असशील भावेश भावा, तिथं तुझ्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या या साजाकडून तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तर आता एक ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी, शाहीर शिंदे संतोष शिंदे दादा यांच्याकडून पोलादपूर. फार छान नाचली मुलं, 100 रुपये पारितोषिक. ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रांगड्या रे, बळ मनगटीच तुझला कळू दे जगाला तुझ नाव, बळ मनगटीच तुझला कळू दे जगाला तुझ नाव. त्या डोंगर दरीत राहिलेला माझा वाडवडील धनगर समाज, त्या वाडवडिलाच्या चरणाशी, माझ्या त्या पूर्वजाच्या चरणाशी गाणं सादर करत आहे. हो डोंगर दरीच्या मर्द गड्या रे, लेक धरतीचा तू गड्या रांगड्या रे, बळ मनगटीच तुझला कळू दे जगाला तुझ नाव, बळ मनगटीच
तुझं नाव कळू दे जगाला तुझं नाव, बळ मनगटीच तुझं नाव कळू दे जगाला तुझं नाव.
खंडीभर शेळ्या मेंढ्या मालक धनाचा, मर्दासारखा मर्द गडी रे भोळ्या रे मनाचा.
मर्दासारखा मर्द गडी भोळ्या रे मनाचा, मर्दासारखा मर्द गडी भोळ्या रे मनाचा.
तुडवीत गेलास तू रानोमाच्या वाटा, घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा.
घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा, घाईमध्ये पायामध्ये करंदीचा काटा.
हळद भंडाऱ्याला दिसला, कळू दे जगाला तुझं नाव. बळ मनगटीच तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.
बळ मनगटीचं तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव. बळ मनगटीचं तुझं नाव, कळू दे जगाला तुझं नाव.